आपल हक्काच news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. जस्तगाव येथे भारतीय बौद्ध महासभा प्रवचन मालिका उत्साहात संपन्न. भारतीय बौद्ध महासभा संग्रामपूर तालुका कार्यकारिणीच्या वतीने जस्तगाव येथे प्रवचन मालिका दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोज रविवारला मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाला ग्रामस्थांचा व सभासदांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका कोषाध्यक्ष निलेश भाऊ लहासे यांनी अतिशय सुंदर व नेमक्या शब्दात सादर केले. त्यानंतर बौद्धाचार्य सिद्धार्थ लहासे यांनी प्रवचन मालिका राबवित धम्म, करुणा व प्रज्ञेचा संदेश गावकऱ्यांपर्यंत पोहोचविला. तालुका कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांनी सादर केलेल्या प्रवचनातून समाज जीवनात समता, बंधुता व करुणामय वृत्ती जोपासण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. यावेळी तालुका संघटक आयुष्यमान सुमेधभाऊ दामधर, वाचक व विश्लेषक हरिदास सोनोने, उपसरपंच हिम्मतराव सोनोने, अमोलदादा भिलंगे, जगणभाऊ गवांदे, नाना वानखडे, भावेश वानखडे, प्रकाश तायडे, किसना गवांदे तसेच गावातील प्रतिष्ठित श्रेष्ठ धम्म उपासक, उपासिका, सान धम्मबालक व धम्मबालिका प्रामुख्याने उपस्थित होते. प्रवचन मालिका संपल्यानंतर ग्राम जस्तगावच्या वतीने भारतीय बौद्ध महासभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना पुस्तक भेट देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमामुळे जस्तगाव परिसरात धम्म वातावरण अधिक प्रसन्न झाले. धम्म हा जीवनाचा खरा आधार आहे. करुणा, प्रज्ञा व समता यांचा अंगीकार केल्यानेच समाजाचा सर्वांगीण विकास शक्य होतो, असे मत प्रवचन मालिकेतून मांडण्यात आले. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्ककरिता मुख्य संपादक, जस्तगाव, संग्रामपूर. आपल हक्काच news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.